पुढला आपला अग्निपंख क्लासेसना शिलेदार स्वप्नील रवींद्र कदम. घाटकोपरले तिनं स्वप्न होतं. तिनं असं मला सांगवतं पहिले की काय 1 मार्क ना पहिले?
हा, 1 मार्क.
1 मार्क.
2 मार्कले ना.
अक्षर रडती तिनी. सर म्हणे वस्तू ते घाटकोपरच जावे तावे दखील म्हणे आपण. मग टेन्शन काही लिहू नको स्वप्नील तू. कोण तर आपले पोलीसच आहे. लाईफमा जेवढं आपला शिलेदार होले, इसलिए मी प्लॅन बी कधी सांगेल नाही. प्लॅन बी राहणार ना, प्लॅन ए लंबा लागी जास. समजे ना, खूप संघर्ष रेत कहाणी तेनावाली आणि खूप स्ट्रगल आहे. एवढं ओव्हरवेट असून सुद्धा व्यक्तीने पोलीस बनायला, त्याला बराच लोक निगेटिव्ह सांगत की तू काही खरं नाही जमला असेल. अक्षरशः तीन वेळेस तिने त्यांना सोनं मॉडेल आहे. तीन वेळेस. हा, मिस्त्री काम करत असताना खूप संघर्ष केला, तो त्यांना तोंडावर सांगितलं होतं. चल स्वप्नील, बेस्ट ऑफ लक.
सर्वात पहिली गोष्ट तर आपल्या अग्निपंख क्लासेसना जे संस्थापक आहेत आपला घनश्याम सर, आमना मेंटर, तेसनासाठी एक वेळेस सर्वजण टाळ्या वाजा. तसंच ह्या गावना तुम्ही बसेलेत, कोरंगी, मायजी, बराच पोरं आहेत. तुम्हासाठी आणि तुम्हाला संघर्षासाठी, तुम्हाला ज्या होप आहेत, त्यांनासाठी प्लीज एक वेळेस टाळ्या वाजा परत. आणि ह्या माऊल्या बसेलेत, 2017-18 मा आपली चालू होईल होता क्लास, त्या टाइमले 16 मा चालू होईल होता. त्या टाइमले इतली संख्या होती ना, म्हणजे यानापेक्षा थोडी कमी होती. आणि त्या टाइमले महिला नाही होतात, मुली नाही होतात. यसनासाठी पण एक वेळेस आणि यसना स्वप्नासाठी पण एक वेळेस सर्वांना टाळ्या वाजा. ते म्हणतात नाही का, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. मना परिचय तर सरसना दी दिदा. सर्वात महत्वानी गोष्ट म्हणजे आपण जे स्वप्न देखेल राहस ना, जे स्वप्न आपण देखतो, छोटा छोटा स्वप्न राहतस. स्वप्न म्हणजे असं नाही का मला पोलीस होणं आहे, मला अधिकारी होणं आहे, मला UPSC होणं आहे. काही काही लहान लहान मुलंसना स्वप्न असं राहतस, मला सायकल चालवणं आहे. त्यांमध्ये ना स्वप्न राहस, तो खुशी होई जास. म्हणजे ते एक स्वप्न आपण जर जप ना, त्यांना पुरा जीव लाई द्यावा ना, पुरा जीव लावा तुम्ही, पुरा जीव लावा डायरेक्ट, जितला जीव आहे ना पुरा, म्हणजे तुम्ही लास्ट स्टेजले बी चाली ग्यात का म्हणा पाय तुटी ग्या म्हणा, तुम्ही गुडघावर चाला, तिथपर्यंत पोहोचा. तसेच म्हणे एक छोटीशी कहाणी सांगस तुमले. 2020 मा लॉकडाऊन लागेल होतं नाही का, 23 मार्च 2020 समथिंग. तर त्या टाइमला काय झालं होतं, मना भाचा होता ओम, तर तो लहान होता, लहान पोरसले काही समजस का? नाही समजस. त्या करामागे राहतस काय बी, तो असा चढणावर आहे, आमना घरले, आम्ही घर बांधले, त्याले जिना होता आणि त्याला सपोर्टिंगले काहीच नाही होता डायरेक्ट. तर तो पडी जाईन याना भीतीकन मी त्यांना मागे गो, मी त्यांना मागे गो, तर त्याले असं पकड म्हणा, तर त्या भाऊना काय करा, असं पकड, उतरता उतरता त्या भाऊना डायरेक्ट असं जो प्रेस करा ना भीतले, तर तेले वाचाडासाठी मी त्यांनासाठी असं पकड दिले ना, असं एकच पायावर पडनो, म्हणजे जेवणा पायावर. तर त्या टाइमला मना पायले क्रॅक गयता.
क्रॅक गया तर मी मना टेन्शनमा का म्हटलं आता म्हणे पोलीस भरतीनं स्वप्न गय, कारण की मी ते रात दिवस डोळ्या फोडेल होतात सरस बरोबर. लॉकडाऊनमा सर कुठे अभ्यास करत माहिती आहे, तेसनं जुनं वावर आहे, शेत आहे, तडे काहीतरी गोडाऊन सारखं तडे अभ्यास करत जात. तडून मेंटोरिसन म्हणजे तडून आम्ही इन्स्पायरेशन स्टडी करून. तर त्या टाइमले म्हणा पाय तुटना, म्हणजे सांगणे मोठी गोष्ट नाही सांगत, पण एक छोटं सांगत का पाय म्हणा क्रॅक जाया. क्रॅक जायानंतर भाऊ ना म्हणा मला, तेव्हा मला दवाखाना म्हणले घ्या वगैरे, एक्सरे वगैरे काढा, एरंडोलले कल्पना हॉस्पिटल असं काहीतरी समथिंग आहे. तर क्रॅक दिसना थोडासा, तर मला असं वाटे का म्हटलं ते म्हणा स्वप्न खतम. एक हप्ता जाया मला जेवण जाय नाही, त्यान म्हणते मग जेवणानंतर मायने माया वेगळी रास म्हणे, आई मला खावाड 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 खावाड, एकदम तब्येत बनी गे म्हणे. बरं का, एकदम तब्येत बनी गे. मग काय जाय परत म्हणा स्वप्न मला म्हणतं वेट बी वाढी राहणार म्हणा, ग्राउंड होणार नाही, काय होणार नाही. सरसले एक फोन करा म्हणा, म्हटलं सर अशी अशी गोष्ट आहे. तर हाय तुला फक्त निमित्त नको दाव म्हणे, तू हाय तुला निमित्त सांगी राहणार, तुला कारण सांगी राहणार म्हणे, तू तुला स्वप्नापासून दूर जाय राहणार म्हणे, कारण नको सांगू. जर तू आज तुला कारण सांगितलं म्हणे, तुला जो संघर्ष आहे म्हणे 2016 पासून 2017 पासून तो संघर्ष म्हणे दोन आला, तो संघर्ष खतम होई जाण. फक्त एक क्रॅक म्हणे, कितला इंचना क्रॅक आहे म्हणे, 1 इंच मायक्रो इंचना क्रॅक आहे म्हणे. तो मायक्रो इंचना जो तुना क्रॅक आहे तो तुना आयुष्यानं स्वप्न बर्बाद करू शकत नाही. मला पाटा दिला होता त्यांना 2.5 महिनाना, मन फक्त त्याला 28 दिवसमा काढ टाका हाता, डॉक्टरकडे बी गोणी डायरेक्ट. 28 दिवसमा म्हणा काढ टाकात. आणि 28 दिवसमा जो काढा म्हणा तर मला चालता सुद्धा नाही, म्हणजे हळूहळू चालू, हळूहळू चालता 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 तो क्रॅक कुठे गया मला समज नाही. अजूनपर्यंत मला त्रास नाही देणार मला. इवन जोपर्यंत आपले पाटा देल रास तोपर्यंत तरी आपले क्रॅक म्हणजे आपले ठेवणं पडस, तर म्हणजे पाय बरं व्हायला पाहिजे. तर मग नंतर डॉक्टरकडे गो, पण डॉक्टरनं जो चेक करा परत काहीच नाही म्हणे. म्हणजे एक सांगस, ज्या वेळेस आपण आपलं स्वप्नासाठी पूर्ण झोकी देल रास, त्या टाइमले आपली नियती सुद्धा मदत करस बरं का. हाव लक्ष मिळायचं आणि आपले सक्सेस भेटाशिवाय 101% सक्सेस भेटस. तसंच आमना भगवान मोहिते त्या पोऱ्याने बी तसंच. आणि आम्ही असं सामान्य घरमधून एकदम गरीबमधला गरीब, सरच सांग का त्या टाइमले आम्ही म्हणजे आम्ही जळगाव जाऊत, जळगाव जायला सुद्धा पैसा नाही होता. तर त्या टाइमले आईनं काही सोनं मोडं होतं म्हणा, I think 3-3.5 ग्रॅमनं पोत होती. आपली परिस्थिती असं काही नाही एकदम करोडपती, लाखपती, हजारपती बी नाही होत होतो आम्ही, सांगाने असतं. तर आईनं सोनं मोडं तर काही समथिंग 16 का 17 हजार उन्हात. स्वप्नील होता म्हणा बरोबर, स्वप्नील बी तशीच परिस्थिती, भगवान बी तशीच परिस्थिती. घनश्याम सरसनं आमले कधीच सोडं नाही आणि आम्ही बी तेसले सोडं नाही, आमले तेसनं सोडू बी दिले नाही, आम्ही बी तेसले सोडं नाही, अशी गोष्ट होई गेली. पण त्या माणूसनं आमले इथपर्यंत आणं. तेच सोनं जो मी 17 हजारनं मोडं होतं आणि या टाइमले मागला दिवाळी टाइमले म्हणे, मे महिनामा म्हणे आईले मी 1.5 तोळानी पोत कर दिली डायरेक्ट.
म्हणजे मी जर हाई सांगितलं नो, येना अर्थ नाही की मी म्हणे मोठेपणा दायर म्हणून नाही. संघर्षले जपा आणि स्वप्न पण जगा. संघर्ष करत राहा, एक ना एक दिवस तुम्हाला जितला जर ना संघर्ष आहे ना, स्वप्न आहे ना, सर्व पुरं होतील, सगळं पुरं होतील. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपला जो गुरु आहे त्याच्यावर विश्वास ठेवा. गुरु कोण बी असू शकस, असं नाही का घनश्याम सर आहेत, स्वप्नील आहे, भाऊ आहे ते. हा, आपलं आपण ज्या गोष्टीवर आहेत ना त्या गोष्टीवर विश्वास ठेवा. सर्वात मोठा विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे आणि स्वतःवर विश्वास ठेवा. फक्त आता तुला जर विचार, तुला काय बनणं आहे? मला आर्मी बनणं आहे. तुला काय? पोलीस. मला UPSC, IPS वगैरे XYZ बनणं आहे. तुम्हाला मनले सांगितल्या, आपले मनले सांगितल्या का मी विजायले, तुम्ही जोपर्यंत ते तुम्हाला मन मानतात नाही ना, तोपर्यंत तिथपर्यंत पोहोचत नाही. फक्त भटकू नका, एकच मार्गावर चला. एक रस्त्यावर जर तुम्ही चालशात, माई जिथून निघलात स्टेशनना रस्ताले, तर तुम्ही स्टेशनले जर तुमले ये नाही, नवनी गाडी पकडणे, तो सरळ येशात तरच पोहोचतात. जर तुम्ही म्हणा मी डोकलकडं फिरियस, सामनेर फिरियस आणि आकाजी फिरियस, हां नाही, तुम्ही स्ट्रेट उनात ना, स्ट्रेट चाला आणि मनमा शांतता ठेवा ना. संकट येतस, प्रत्येकना लाईफमा संकट येतस, संकटसले आपले सामोरे जाणं पडस आणि तोच आपले आपले सक्सेस भेटत नाही. तर असं सक्सेस सहजासहजी कोणले भेटत नाही. आता आमना जो हा प्रवास आहे, तुमले असं वाटतं आम्ही इथला बोली राहणार, पण नाही, त्यांना मागे फक्त तुमले दिसत असेल का तो 1 घंटाना प्रवास आहे. 1 घंटाना म्हणजे कोणता, ज्यावेळेस आपण सगळ्या घरी सण पेपरले बसेल राहतं समथिंग 1 घंटा तर 90 मिनिटं, 1 घंटा स्पेसिफिक आहे पेपरले, तर तेवढा प्रवास नाही तो. तो प्रवास आहे 5-5, 6-6 वर्षांना. काय काय खस्त्या खायलेत, काय काय लोकसनं बोलणं खायलेत, बोलतोच लोक, लोकसकडे ध्यान देवांनी. फक्त आपलं स्वप्न जगाना जबाना आणि आईवडिलांना स्वप्न द्या ना. आईवडीलसनं काय काय आपल्यासाठी कष्ट करेल. ज्या वेळेस आईवडीलसनी जाणे की ना भाऊ, आईवडीलसनी कष्टाने आणि त्यासना घामनी जाणे की ना, तो देखा आपलं सक्सेस ना असं जोर करे डायरेक्ट. आपली विजयमाला आपल्या गळ्यामा रास आणि आपलं सक्सेस सुगंध फिरवत रास, दरवडत रास आपल्या सक्सेसना सुगंध. बोलानी गरज राहत नाही, आपल्या सक्सेसना सुगंध असा दरवडत रास. सामने अरे हा हा पोऱ्या पोलीस जाया, स्वप्नील पोलीस जाया, भैया पोलीस जाया, असं रास. आणि ज्या वेळेस तो जो नाव देखतस ना आपण, नाव आपल्या सक्सेसमा, जसं स्वप्नील रंगराव सपकाळे ठाणे पोलीस, ते नावसाठी कितला संघर्ष करेल ना, तो संघर्ष ध्यानमा ठेवणं. आणि संघर्षाशिवाय जिंदगीमा काहीच नाही. असं नाही आहे का तुम्ही आता फक्त आडे प्रश्नपत्रिका सोडली ती आणि बस म्हणून विगे मी आठी सिलेक्शन वेगो. हां, तुमले संघर्ष पुढे करणे आणि संघर्ष करत राहा, सगळं तुम्हाला सगळं स्वप्न पुरं होतील. हाय मला पूर्ण गॅरंटी डायरेक्ट, कारण की एक एक पोरे, हा पोरे किती मा, सातवी मा आहे, किती मा भाऊ तू? तुझं नाव काय आहे? पूर्ण नाव सांग ना. भाऊसाठी टाळी वाजा एक. जर अग्निपंख क्लासमा नववीना पोरग्या, आठवीना पोरग्या जर फडावर आडी उदाहरण सोडी ना.